संजीवराजे नाईक निंबाळकर ऐन विधानसभा निवडणुकीच्या काळात अजितदादांची साथ सोडली आणि पवारांची तुतारी हातात घेतली. ज्या मतदारसंघात विद्यमान आमदार आहे तोच मतदारसंघ हातातून जाण्याची परिस्थिती तयार झाली. फलटण या राखीव मतदारसंघात रामराजेंनी तटस्थ भूमिका घेतली आणि अजितदादा आणखी अडचणीत सापडले. संजीवराजेंनी पवार गटात प्रवेश केला. खुद्द पवारांनीही फलटणला येऊन त्यांचं पक्षात स्वागत केलं आणि अजितदादांची कोंडी सुरू झाली. तत्कालीन आमदार दीपक चव्हाणांसह राजे गट पवारांकडे गेल्यानंतर फलटणचा निकाल एकतर्फी लागणार सांगितला गेला. पण निवडणुकीत लाडक्या बहिणींनी वातावरण फिरवलं आणि अजितदादांनी एकेकाळी भाजपात असलेल्या एका सामान्य कार्यकर्त्याला तिकीट देऊन निवडूनही आणलं. स्वतःच्या नेत्यांनी साथ सोडूनही दादांनी हा मतदारसंघ राखला खरा, पण ज्या संजीवराजेंनी ऐनवेळी साथ सोडली त्या संजीवराजेंचा बदला घेण्याचं नियोजन सुरू झालंय का, असे प्रश्न उपस्थित करणारी घटना 5 दिवसांपूर्वी घडली. संजीवराजेंच्या 3 ठिकाणांवर एकाच वेळी आयकर विभागाकडून छापेमारी सुरू करण्यात आली. जे संजीवराजे दादांच्या पक्षात प्रवेश करणार अशी चर्चा होती, त्यांच्यावर छापेमारी नेमकी सुरू का झाली? या छापेमारीत खरंच काही हाती लागलंय का? आणि रामराजे नाईक निंबाळकरांनी यानंतर आता कुणाला ललकारलाय, त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही यूट्यूबवर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा आणि फेसबुकवरही फॉलो लाईक करा. आयकर विभागाने एकाच वेळी संजीव राजेंच्या फलटण आणि पुण्याचं निवासस्थान शिवाय गोविंद डेअरीच्या कार्यालयावर छापेमारी सुरू केली. बुधवारी पहाटेच आयकर विभागाचं पथक संजीव राजेंच्या बंगल्यावर दाखल झालं आणि सर्वांना आत येण्याचा प्रवेश बंद करून टाकला. संजीवराजे नाईक निंबाळकर हे रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत भाऊ आहेत. मात्र राजे कुटुंब आजही एकत्र आहे आणि सर्व व्यवसाय हा संजीवराजे नाईक निंबाळकर स्वतः सांभाळतात. रामराजे हे गेल्या 2 दशकांपासून पवारांचे एकनिष्ठ मानले जातात आणि ते विधान परिषदेचे सभापती राहिलेले आहेत. 1995ला अपक्ष निवडून आलेल्या रामराजेंनी तेव्हाच्या युती सरकारला साथ देऊन अपक्षांची मोठ बांधली होती. युती सरकारनेही रामराजेंना कृष्णा खोरे महामंडळात मोठी जबाबदारी देऊन फलटणमध्ये त्यांचे हात बळकट केले. या काळात रामराजेंची राजकीय ताकद प्रचंड वाढली. त्यातच पवारांनी 1999ला काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. अपक्ष आमदार असलेल्या रामराजेंनी 1999च्या निवडणुकीसाठी पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ते पवारांचे सातारा जिल्ह्यातले अत्यंत विश्वासू सहकारी बनले. सातारा जिल्ह्यात पवारांनी जी ताकद निर्माण केली त्यात रामराजेंचा मोठा वाटा मानला जातो. फलटणचं हे राजघराणं आजही एकत्र असून फलटण हे छत्रपती संभाजीराजेंचं आजोळ आहे. पवारांसोबत एकनिष्ठ राहिलेल्या रामराजेंची खरी अडचण झाली ती 2009ला, कारण फलटण हा मतदारसंघ राखीव झाला आणि विधानसभेवर जाण्याचा रामराजेंचा मार्ग बंद झाला. खरं तर फलटण मतदारसंघाला दिग्गज आमदार लाभलेत. इथून 1995ला पहिल्यांदा मालोजी राजे हे स्वतः काँग्रेसचे आमदार होते. 1962ला ते पुन्हा आमदार झाले. यानंतर 1978ला विजयसिंह राजे निंबाळकर आमदार झाले. 1980 ते 1990 अशा सलग 3 टर्म यानंतर सूर्याजीराव कदम आमदार राहिले. 1995ला रामराजे नाईक निंबाळकर आमदार झाले. ते पुढच्या सलग 3 टर्म त्यांनी विजयाचा गुलाल उधळला. 2009ला मतदारसंघ राखीव झाल्यानंतर रामराजेंनी त्यांच्या अत्यंत विश्वासू कार्यकर्त्याला म्हणजे दीपक चव्हाण यांना आमदार केलं. दीपक चव्हाण हे आता 2024ला पराभव होईपर्यंत म्हणजे सलग 3 टर्म फलटणचे आमदार राहिले. 2024ला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा एकेकाळचा कार्यकर्ता असलेले मूळ भाजपचे सचिन पाटील आमदार झाले. राजे गटाला रणजित सिंहांनी टक्कर दिली. सचिन पाटील खरं तर भाजपचे असले तरी त्यांना ऐनवेळी दादांच्या पक्षात जावं लागलं होतं, कारण ही जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादीला सुटली होती. सचिन पाटलांनी थोड्या तिडक्या नव्हे तर जवळपास 17,000 पेक्षा जास्त मतांनी फलटणमध्ये विजयी गुलाल उधळला. दीपक चव्हाण यांचं 2014चं लीड हे मोदी लाट असूनही 47,000 मतांचं होतं. 2009 नंतर खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचं राजकारण बदलत गेलं. जागा राखीव झाल्यानंतर पवारांनी रामराजेंना विधान परिषदेवर नियुक्त केलं. विधान परिषदेत नियुक्त केलेल्या रामराजेंना पुढे सभापती होण्याची संधी मिळाली. अजित पवारांनी जेव्हा वेगळा मार्ग निवडला तेव्हा रामराजेंनी पवारांऐवजी अजितदादांना साथ दिली. असं असलं तरी रामराजे कधीही जाहीरपणे पवारांच्या विरोधात बोलले नाहीत. स्थानिक स्तरावरील कुरबुरी, रणजितसिंह निंबाळकर यांच्यासोबत असलेला 36 आकडा अशा अनेक गोष्टींमुळे रामराजे महायुतीत नाराज होते. लोकसभेतही याचाच फटका बसला आणि भाजपच्या रणजितसिंह निंबाळकरांचा पराभव झाला. विधानसभेत अजितदादांनी या मतदारसंघातल्या अडचणी सोडवण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला, पण त्यांच्या प्रयत्नांना काही यश आलं नाही. अखेर रामराजे गटाने पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतला. तत्कालीन आमदार दीपक चव्हाण, संजीवराजे नाईक यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह पवारांच्या उपस्थितीत तुतारी हातात घेतली. मात्र याचा म्हणावा तसा फायदा झाला नाही आणि दादांनी ही जागा स्वतःकडेच ठेवली. राजकारणात नेहमी टायमिंग महत्त्वाचं असतं आणि विधानसभेनंतर 3 महिन्यांनी का होईना राजकीय टायमिंग जुळून आलं. राजेगट स्थानिक स्वराज्य संस्थांची तयारी करतोय आणि संजीवराजे दादांकडे पुन्हा येतील अशी चर्चा होती. त्यातच संजीवराजे यांच्या घरावर छापेमारी सुरू झाली. ही छापेमारी खरंच राजकीय होती का याबद्दल स्वतः संजीवराजे हे कन्फ्यूज आहेत. कशाला राजकीय म्हणायचं आणि कशाला अराजकीय याबद्दल ते साशंक आहेत. आयकर विभागाने घराची आणि बँक लॉकर्सची झाडाझडती घेतली, गोविंद डेअरीची तपासणी केली, त्यांच्या हाताला काही लागलं नाही. घरात काही दागिने आणि 2,35,000 रुपये कॅश सापडली जी नियमानुसार आहे, त्यामुळे ती आम्हाला परत देण्यात आली अशी माहिती संजीवराजेंनी स्वतः दिली. आयकर विभागाला जे अपेक्षित होतं तो कोणताही गैरप्रकार संजीवराजे यांच्या संस्थांमध्ये दिसला नाही. रामराजे यांचं कुटुंब एकत्र असल्यामुळे सर्व उद्योग हा स्वतः संजीवराजे सांभाळतात. ते राज्याच्या राजकारणात सक्रिय नसले तरी स्थानिक स्तरावरचं सगळं राजकारण म्हणजे तालुक्यातलं सगळं राजकारण स्वतः संजीवराजेच पाहतात. स्थानिक कार्यकर्त्यांना घेऊन याच संजीवराजेंनी पवारांसोबत जाण्याचा निर्णय जाहीर केला होता, ज्यात रामराजेंनी तटस्थ भूमिका ठेवली होती. रामराजे स्वतः कोणत्याही सभा किंवा बैठकांना बाहेर पडले नाहीत आणि निकाल लागायचा तोच लागला. या छापेमारीनंतर रामराजेंनी मात्र राजकीय शत्रूंना आता ललकारलाय. सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट आम्ही करू, असं व्हॉट्सअप स्टेटसच त्यांनी ठेवलंय. विधानसभेला 3 महिने उलटलेत, दादांचा आमदारही ते निवडून आलाय. शिवाय संजीवराजे परत दादांकडे जायला तयार आहेत. अशा परिस्थितीत या रेड राजकीय की अराजकीय याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची भूमिका आहे आणि त्यामुळे रेड सुरू असलेल्या काळात कार्यकर्ते ठाण मांडून बसले होते. फलटणमधल्या या रेडबाबत तुम्हाला काय वाटतं? ही छापेमारी खरंच राजकीय असावी का? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.